जय भीम मंडळी, तुम्ही पाहता all in one Missus Borkar. Missus Borkar बनवणार आहे आज रताळच्या पोळ्या. रताळच्या पोळ्या बनवण्याकरता बघा मी गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे गॅसवर आणि आता रताळा आम्ही उकळून घेतलेली आहे. हे बघा आमची रताळं उकळून झालेली आहे. प्लीज तुम्ही जर आमच्या पेजला लाईक केलेलं नसेल या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 आमच्या ला व्हिडिओला सबस्क्राईब करा. हे बघा आमचे सगळे रताळ उकडून झालेले आहे. आता हे सगळे रताळ आम्ही चाळणीमध्ये काढणार आहे, कारण ह्या रताळामध्ये जे पाणी आहे ते सगळं खालच्या गंजामध्ये पडायला पाहिजे, म्हणून आपण सगळे रताळ चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यावरचे आपण काढणार आहे छिलके. सगळे छिलके काढून घ्यायचे आपण आणि एका ताटामध्ये सगळे रताळ छिलून घ्यायचे आहे. हे बघा सगळे रताळ आपले छिलून झालेले आहे आणि आपण त्याला छान असं बारीक करत आहे. ते पूर्णपणे बारीक झाले पाहिजे, असे जाडसर रा राहू नये म्हणून आपण त्याला चांगले बारीक करायचे. हे गरम आहे म्हणून मी याने बारीक करत आहे. आता हे थोडं थंड झालेलं आहे मिश्रण, म्हणून मी आता याला हाताने बारीक करत आहे. यात बघा मी विलायची पूड मिक्स केलेली आहे. विलायची मी साखरमध्ये क मिक्स करून बारीक केलेली आहे म्हणून ते पांढरे दिसत आहे. त्यात मी थोडं खोबरा खीस आणि चवीपुरतं साखर टाकलेली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, त्यामध्ये गळे राहायला नको, असं स्मूथ असं ते मिश्रण तयार व्हायला पाहिजे. हे बघा खूप छान मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे साखर मिक्स झाली पाहिजे म्हणून आता आपण हिला दहा मिनटाकरिताच झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवू नये, नाहीतर मग हे मिश्रण काळं काळ्या काळं पडत असते. आणि सोबतच आता आपण कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे आणि आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. बघा मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. त्या छोट्याशा गोळ्यामध्ये आपण का कशा पद्धतीने पोळी करू. हे बघा एक अशी आपल्याला पातळशी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा खूप छान चपाती झालेली आहे आपली. या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आणि आता जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं ते मिश्रण आपण ह्या अर्ध्या पोळीमध्ये भरायचं आहे. तुम्हाला जेवढं मिश्रण भरता येईल तेवढं भरा, पण जास्त भरू नका किंवा पोळी फुटेल. थोडं कमी भरलं तरी चालेल आणि अर्ध्याच चपातीवर भरायचं आहे आपल्याला हे मिश्रण.
हे बघा, या पद्धतीने भरायचं आणि वरची चपाती अशी दुमडून घ्यायची, खालची चपातीला मिळाली पाहिजे अशी. हे बघा, त्याला आपण सारखा एक आकार दिलेला आहे. आणि आता कोरड्या पिठाचा हात घेऊन खालच्या चपातीचे चपाती अशी वरच्या दिशेनं आपल्याला अशी मोडून घ्यायची आहे. याने काय होणार, हे बघा, आपल्या पोळीला खूप छान अशी डिझाईनसुद्धा येत आहे आणि आपली पोळी जेव्हा आपण तेलामध्ये टाकू तेव्हा ती फुटणारसुद्धा नाही. म्हणून या पद्धतीने आपल्याला चिपकून घ्यायची आहे दोन्ही भाग पोळीचे. हे बघा, या पद्धतीने माझी पोळी तयार झालेली आहे. बघा किती छान डिझाईन्स तयार झालेली आहे आपली. मी तुम्हाला पुन्हा एक पोळी बनवून दाखवत आहे. जर तुम्हाला पुरणपोळीसुद्धा बनवायची आहे ना, तुमच्याकडे साचा नाही आहे, तुम्हाला हातावरच्या पुरणपोळी येत नाही आहे, तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळीसुद्धा बनवू शकता. हे बघा, किती छान अशा अर्ध्या पोळीवर ठेवायचं हे मिश्रण. हे बघा, या पद्धतीने आपण चिपकवून घ्यायच्या एक दोन्ही टोक पोळीचे. हलक्या हाताने प्रेस करायचं आहे त्याला. वाढलेली कणिक हात घेऊन हे बघा या पद्धतीने दुमडायचे आहेत. आपल्या पोळीवरचे डिझाईन्स खूप छान दिसेल. आपल्याला साच्याचं काम पडणार नाही मैत्रिणींनो. आणि आपण पुरणपोळीसुद्धा या पद्धतीने बनवली तर खूप छान दिसते आपली पुरणपोळी. हे बघा, हे बघा किती छान डिझाईन्स आलेलं आहे. ह्याच झालेल्या आहे माझ्या संपूर्ण पोळ्या तयार. आता आपण याला तेलामधनं तळून घ्यायचं. हे बघा, मी एक पोळी छोट्या आकाराची बनवलेली आहे. तुम्हाला जर मोठा आकार आवडला नसेल तर तुम्ही छोट्या आकारामध्ये सुद्धा ही पोळी बनवू शकता. आणि बघा, छान अशी कच्ची राहायला पाहिजे नाही, दोन्ही दिशेनं ती शिजायला पाहिजे. हे बघा, ह्या आकाराची तुम्ही बनवू शकता. आम्ही मोठ्या आकाराच्या पोळ्या बनवलेल्या आहे. आमच्या घरी सगळ्यांनाच ह्या पोळ्या खूप छान आवडतात. ह्या पद्धतीच्याच आम्हाला रताळ पोळ्या आवडतात. तुम्ही शकरकंदसुद्धा म्हणू शकता याला. शकरकंदच्या पोळ्या ह्या पद्धतीच्याच आवडतात म्हणून आम्ही ह्याच पद्धतीने बनवत असतो. तुम्हाला जर आवडल्या तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने बनवा. हे बघा किती छान शिजत आहे आपली पोळी. तेल गरमच आहे आपलं. हे बघा, कच्ची राहायला पाहिजे नाही, म्हणून दोन्ही दिशेनं आपल्याला बरोबर व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायची आहे ही. हे बघा पोळी किती छान झालेली आहे, जळली पण नाही आणि शिजलीसुद्धा आणि कच्चीसुद्धा राहिलेली नाही. हे बघा माझ्या पूर्ण पोळ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही ही पोळी दुधाबरोबर नाही तर खीरबरोबर खाऊ शकता. आम्ही खाल्लेली आहे नारळाच्या खिरीबरोबर. या जेवायला.